तुम्ही जी फॉर्मॅलिटी झाल्यानंतर मोकळं लावा. सीआयडी तपास द्यावा म्हणले, तुम्ही सीआयडी कडे दिली आणि तुम्ही एसआयटी नेमणार म्हणला. एसआयटी नेमली, तुमचं कौतुक आहे मुख्यमंत्री महोदय. पण एसआयटी मध्ये जे लोक तुम्ही घेतले ते लोक कोण आहेत? पोलीसचे जे अधिकारी आहेत, या पोलीसच्या अधिकाऱ्यांनी ज्या पदावर बसले, ज्या खुर्चीवर बसले, त्या खुर्चीवर त्यांना बसवताना त्यांना कुणी बसवलंय आता आपण अभ्यास झाला पाहिजे. या हा याने बसवलंय. आणि याच्या बरोबरचे फोटो आज बरेच नेते मंडळी ट्विट केले, आज बऱ्याच माध्यमांनी दाखवले. मी सुद्धा सकाळी एक फोटो दाखवला. हे कोण कोण अधिकाऱ्याचे काय काय संबंध आहेत, पण फोटो कुठला माहित आहे? विधानसभा निवडणुकीतला निकाल लागला त्या दिवसा काळात आहे, काय कारण आहे? आणि निकालाच्या दिवशी हा अधिकारी जाऊन जर एखाद्या राजकीय मंडळीच्या तिथं भेटतोय म्हणजे हा तो सालगडी झाला गेला आणि तुम्ही तो एसआयटी ठेवलाय. आदरणीय अण्णा, तुम्हाला वाईट वाटू देऊ नका, पण तुम्ही चांगलं काम करताय. तुम्ही जरा तुमच्या मुख्यमंत्र्याला सांगून लवकर बदला, म्हणले ते बदलायला मला पुन्हा अगदी केली. आज सरकारी वकिलाची ऑर्डर झाली, सरकारी वकील उभारला कोर्टात, काय धडधड आहे. देशपांडे नावाचे सरकारी वकील माझ्या केस मधलेच आहेत, माझ्या होम टीमचं हे नाव आहे संतोष अण्णा देशमुख. हे मी ज्या जिल्हा परिषद सरकारचं नेतृत्व केलं तिथून मी निवडून आलो सतराला, त्या जिल्हा परिषद गटात हे माझं गाव आहे, हे माझं घर आहे, हे माझं कुटुंब आहे. त्या माझ्या भावाला न्याय मिळण्यासाठी मला पूर्ण झटायचं आहे आणि शेवटपर्यंत झटणार म्हणून सांगितलं तर या कुटुंबाला न्याय देण्यासाठी तुम्ही आम्ही सर्वजण भेटतो. मग हे जे आहे तो देशपांडे नावाचा सरकारी वकील जो आहे तो काय मला मी नाही उभारणार, ते घाबरतात का? आता ही काय करतात रात्री भरोसा नाही. आज सुद्धा बरेच लोक रस्त्यावर यायला घाबरतात. त्याचं कारण काय? तर त्याचं कारण यांची दादागिरी, यांची गुंडगिरी, यांची दडपशाही. ही जर आज लोकांना वाटतंय अण्णा, आज लोकांना वाटतं की उद्या ही बाहेर आलं तर काय, अशी भीती वाटते. किती अधिकारी बगरुरी आहे. अधिकारी काल एक म्हणलाय, मी जर फेस घेतली तर खासदाराची चटी राहणार नाही.
तर माझं म्हणणं असं आहे मायबाप अधिकाऱ्यांना द्या, महाभारतामध्ये आमच्या द्रौपदीचं वस्त्रहरण करायला दुर्योधनाला, आता त्या कलियुगामध्ये माझं वस्त्रहरण करायला तू जर येणार असेल तर कोण कृष्ण येतोय ते बी बघू. पण तू जर एकदा प्रेस घे, माझी विनम्र विनंती की तू एकदा प्रेस घेऊन कर कर काय करतोस ते कळत नाही. माझी मायबाप जनतेच्या सर्वांच्या साक्षीनं सांगणार, एकदा घे प्रेस. माझं काय दोन नंबर उघडे कर, माझं काय लपडे उघडे कर, माझे कुठं पैसे घ्यायला कानून एक उघडे कर, माझं काय काय उघडे कर. पण तुझं तर काहीच राहायचं नाही. तुला काय झालं? अँटी करप्शनला पकडलं, अँटी करप्शन पकडलं की लगेच बीड ट्रॉफिक, बीड ट्रॉफिक की नळदुर्गचं ट्रॉफिक, लगेच दोन महिन्यात जर जिथं जागा नाही तिथं तुला पोस्टिंग. तुला कशी दिली? तू कुणाबरोबर मेहरबान आहे तुला कोण? आणि असा कसा बोलू शकतो? त्याचं उत्तर येणाऱ्या दोन दिवसात कळेल की त्याला म्हणलाय काय काय करत ते त्याला मिळेल. जाऊ दे, तो विषय सोडायचा, मला त्या विषयावर जायचं नाही. आपला मूळ उद्देश काय आहे? तर संतोष अण्णा देशमुख यांच्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे, त्याच्या मारेकऱ्याला पकडले पाहिजे, हे गँगवार संपले पाहिजे. हा सामूहिक गुन्हा समजून मुख्यमंत्री महोदयाला माझी विनंती आपल्या सर्व वाहिन्यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्री महोदय, मला कुणाचं राजकारण करायचं नाही, मला कुठल्या एखाद्या उपमुख्यमंत्र्याला उपमुख्यमंत्र्याला मुख्यमंत्र्याला बोलायचं नाही, सरकार म्हणून तुमची जिम्मेदारी आहे. तर तुम्ही काय केलं पाहिजे? तर सरकार म्हणून एकच काम केलं पाहिजे, त्यांना सामूहिक सर्व जेवढे जेवढे आले त्यांना सर्वांना तुम्ही ताब्यात घेतलं पाहिजे. परवा आमचे मंत्री महोदय म्हणले माझा काय संबंध, मी राजीनामा द्या. आता अण्णांनी न्यूज दाखवली, किती नीतिमत्ता दाखवली. निल निलंगेकर साहेबापासून विलासराव देशमुख साहेब, आर आर पाटील साहेब असतील, तुमचे अशोकरावजी चव्हाण साहेब असतील, एवढ्याने फेकून दिला राजीनामा, चौकशीला सामोरे गेले. अहो तुमच्या मंत्री महोदय, तुमच्या एखाद्या पीएचा जर व्हिडिओ उद्या बाहेर आला पैसे घेताना तर वाईट वाटू नका किंवा आश्चर्य वाटू नका, उगाच बोला का? मग तुम्ही कसं म्हणता माझा कसं संबंध? तुम्ही पहिल्या दिवशी डिक्लेअर केले हा माणूस माझ्याशी संबंधित आहे, निर्लज्जपणा. अरे सर्व दुनिया भेटायला येते, सर्व दुनिया. आणि या संतोष अण्णा देशमुख आणि कुठे राजकारण करतोय? हे माझं एवढं कवळे मुलं आहेत लहान लहान, त्यांच्या डोक्यावरचं वडिलाचं छत्र गेलंय, आमच्या माऊलीच्या वडिलाचं छत्र, पतीचं छत्र डोक्यावर गेलंय, आणि तुम्ही सांत्वनभर भेट तरी दिली नाही. एवढी तरी तुमचे संविधानता पाहिजे. तुम्ही दोन दोन मंत्री मिळालात आमच्या जिल्ह्याला, आणि तुम्ही काय केलं तर साधं भेटायला सुद्धा येऊ शकत नाही. ही आमचं खऱ्या अर्थानं तुम्ही ज्या मंत्रिमंडळात तुम्ही ज्यांनी ज्यांनी घेताय कोणी त्यांची खऱ्या अर्थानं त्यांची जिम्मेदारी ह्यांना काढायची आणि ह्यांची जिम्मेदारी स्वतःहून बाहेर पडायची. पण यांना तेवढी संवेदनशीलता नाहीये. त्या प्रकरणाची गांभीर्यता नाहीये. म्हणून मी एवढंच सांगेल की आपल्याला सर्वांना जास्त काही न बोलता तुम्ही एवढा प्रचंड जनाक्रोश मोर्चा काढलाय या संतांच्या भूमीमध्ये, ज्यांनी शिवस्वराज्याची स्थापनाची सुरुवात म्हणायला इथून झाली, संभाजीराजांचा जन्म इथं झाला, अशा एवढ्या संतांच्या भूमीत पुण्यातून झाली. आमची सुद्धा बीड जिल्ह्याची भूमी जर विचार केला तर सुसंस्कृत भूमी म्हणली जाते, पण त्यांना गुंडांचा अड्डा बनायचं काम केलं आणि त्या गुंडांचा अड्ड्याचा मारेकरी इथं बसायला आहे, ते जरा तपासा. आणि पोलीस यंत्रणेने ह्या पुण्यामध्ये त्यांचं कुठं कुठं काय काय झालं, सुरुवातीचा व्हिडिओ कुठून आला, शेवटचा व्हिडिओ कुठून आला हे सुद्धा बघितलं पाहिजे. आणि या पुण्याचा जो कोणी मास्टर माइंड आहे याला तीनशे दोन मध्ये लवकरात लवकर घेतलं पाहिजे. मुख्यमंत्री महोदय, आता बाकी सर्व लोकांचे सर्व शांत झालं म्हणताल तुम्ही आणि एक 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 आरोपी पकडाल. आता मला वाटतं उद्या एखादा पकडेल बघा, उद्या नक्की एखादा आरोपी पकडत राहिलं, पण एवढ्या एका दोन आरोपी ह्याच्यात आणखी पन्नास आरोपी आहेत त्यांना सहआरोपी केलं पाहिजे आणि ते केल्याशिवाय ही शांत बसणार नाही. आणि संतोष देशमुखच्या सर्व मारेकऱ्यांना फाशी दिल्याशिवाय शांत बसणार नाही ही तुम्हाला सर्वांना मी शब्द देतो. आणि सर्वांना विनंती की तुम्ही जाऊ नका, आपल्याला सामूहिक श्रद्धांजली अर्पण करायची. सर्वांनी माझं वाणीला पूर्णविराम देतो. ओके, आज पहिल्यांदा राष्ट्रगीत होईल, सर्वजण उठून उभा राहा आणि त्याच्यानंतर श्रद्धांजली. आपण सर्वजण अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे.
त्यापूर्वी अरविंद शिंदे आणि त्यांचे सहकारी अनाउन्समेंट करतात.
त्या माणसाची ही अवस्था होते. माझा हेतू हा आहे की या संतोषच्या याला न्याय मिळाला पाहिजे. याच्यात कसलं राजकारण आलं? तुम्ही उठा, मीडियावाले सुद्धा आहे, तुमच्या पाया पडतो, सहित पाया पडतो, सहित पाया पडतो. अरे राज राजकारण काय?
सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा होतोय. हा मोर्चा पुण्यातील लाल सर्वपक्षीय जनआक्रोश मोर्चा होतोय. पुण्यातील लाल महल ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जाणार काय काय
केली.